राजमा भाव पंच्याऐंशी रुपये. टोमॅटो भाव बत्तीस रुपये, बत्तीस रुपये किलो टोमॅटो. मामा, ही फरशी मांडा पन्नास रुपये. राजमा भाव सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो राजमा. टोमॅटो भाव बावीस रुपये. राजमा भाव पंच्याऐंशी रुपये. टोमॅटो भाव तेहतीस रुपये. पेरू भाव वीस रुपये, वीस रुपये किलो पेरू. टोमॅटो भाव तेहतीस रुपये. फ्लावर भाव बावीस रुपये, बावीस रुपये किलो फ्लावर. पेरू भाव बावीस रुपये. फरशी भाव पन्नास रुपये. चवळी भाव चाळीस रुपये. कोबी भाव वीस रुपये, वीस रुपये किलो कोबी. मिरची भाव पंचवीस रुपये.
तर म्हणा.
हम्म, नमस्कार.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाजी आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबीर पाच ते नऊ रुपये, कवचित एखादं दोन वक्कल दहा रुपये दिलेली आहे, पण तशी जी रेग्युलर रेंज आहे ती आठ रुपये आहे.
पाच ते नऊ. हम्म, हम्म, हम्म. आठ रुपयापर्यंत.
हो. अं, मेथी कापलेली आहे अं, वीस ते पंचवीस रुपये, पंचवीस रुपये कवचित, पण तेवीस रुपये मॅक्सिमम रेंज, बावीस तेवीस रुपये रेंज.
बावीस तेवीस, बावीस तेवीस जातात. चांगलं.
शापा पंधरा ते वीस रुपये.
पंधरा ते वीस शेपू.
अं, पालक आठ ते अं, बारा रुपये.
आठ ते बारा.
हो. अं, कढीपत्ता दहा रुपये, अं, पुदिना दहा रुपये. आणि कांदा पात अं, आज आपल्या चिचोलीचे शेतकरी आहे, विकास नाणेकर म्हणून, त्यांची एक अं, पाचशे गड्डी आली होती, चौदा रुपये भाव गेली.
कांदापात?
पण अं, बाकीच्या ती थोडी कवळी होती म्हणून गेली, पण बाकीच्या ज्या कांदा पात आहेत त्यांचे रेट दहा ते बारा रुपयेच आहे, त्याच्या पुढं नाही.
चांगला सुपर माल असेल तर चौदापर्यंत गेले आज.
हो हो त्यांची पाचशे गड्डी होती, चौदा रुपये भाव गेली. आता आहे या कंडिशनला मालाची आवक भरपूर आहे. आता कांदापातीची काय होते, कांदापातीची आवक भरपूर झालेली आहे, त्याच्यामुळं जरा थोडं मार्केट डाऊन. नाही तर एक आठवड्यापूर्वी तुम्ही पाहिलं अठरा रुपये वीस रुपये ही रेंज चालू होती, पण आता जे आठ रुपयाने विकत होते तेच आज अं, पार बारा तेराच्या रेंजने आलेली.
हम्म, हम्म, हम्म.
आता ही पात लईच कवळी म्हणून चौदा रुपये.
हम्म, हम्म, हम्म. मालानुसार भाव.
बाकी आता आहे या कंडिशनला शेतकऱ्याची समाधानी.